राज्यात नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी आता दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यापूर्वीच नगर जिल्ह्यातील काही मतदारसंघांमध्ये दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर राहुरी आणि श्रीरामपूर या दोन मतदारसंघांमध्ये अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली. तनपुरेंचा बालेकिल्ला असलेल्या राहुरीमध्ये मात्र बदलाचे वारे वाहू लागले. नागरी समस्यांनी वैतागलेल्या नागरिकांना मतदारसंघात बदल हवाय. यामुळे राहुरीमध्ये भाजपसाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. तर दुसरीकडे आरक्षित मतदारसंघ असलेल्या श्रीरामपूरचा विकास देखील खुंटला असल्यानं या ठिकाणी माजी खासदार सुजय विखे यांनी राजकीय डाव टाकत Congress ला चांगलंच खिंडीत गाठलंय. यामुळे आता राहुरीसह श्रीरामपुरात विखेच किंगमेकर ठरतील काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. श्रीरामपूर शहरातील रस्ते, पाणी यांसह असलेल्या नागरी समस्यांभोवती नगर परिषदेची ही निवडणूक पार पडणार आहे. यामुळे आता विकास कामांवरच निवडणूक लढवल्या जाणार असून नुकतेच शहराच्या विकासासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखेंनी भरीव निधी देखील शहराला दिला. विविध विकास कामांसाठी विखे यांच्या माध्यमातून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात विकास निधी शहराच्या विकासासाठी मिळालेला आहे. यामुळे शहरासह मतदारसंघाच्या विकासासाठी देखील निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही मंत्री विखे यांनी दिली आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील विखे यांच्यासह माजी खासदार सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचा वरचष्मा राहणार असं पूरक चित्र मतदारसंघात पाहायला मिळत आहे. राहुरी नगर परिषदेवर गेली अनेक वर्ष तनपुरे गटाची सत्ता राहिली. मात्र यंदाची निवडणूक ही तनपुरे गटाला जड जाण्याची शक्यता आहे. कारण विधानसभा निवडणुकीत Prajakt Tanpure यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. राहुरीत माजी खासदार सुजय विखे यांच्या नेतृत्वाखाली कमळ फुललं आणि भाजपनं विजयाचा गुलाल उधळला. तनपुरे यांच्या नेतृत्वाला राहुरीकरांनी नाकारलं. आता त्यानंतर होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील सुजय विखे यांच्यासह कर्डिले गटानं तनपुरेंना धोबीपछाड देण्यासाठी राजकीय डाव टाकण्यास सुरुवात केली. शहरातील नागरी समस्यांचा मुद्दा हाती घेत विखेंनी तनपुरे गटावर निशाणा साधला. तसंच केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असल्यानं स्थानिक पातळीवर देखील भाजपला पोषक वातावरण असल्याचं सध्या तरी पाहायला मिळत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमचं स्थानिक समस्यांबद्दल, स्थानिक राजकारणाबद्दल मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.